सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कॅफेमध्ये आलेली शकुंतलाबाई आता काकूला म्हणते की माणसाचे ना खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. कुठेही तुझी नात? तर काकू म्हणते घरी. तेव्हा शकुंतला म्हणते की सापडली का नात जावई? शकुंतला काकूला म्हणते तू तर दहाच दिवसात त्यांचं लग्न लावून देणार होती. तर काकू म्हणते की मग देणारच आहे मी. शकुंतला म्हणते की इथं तर गंगा उलटीच वाहते, आतमध्ये तू एक बोलते आणि इकडे बाहेर तर दुसरे दो ते दोघं रंग उधळतात. शकुंतला म्हणते की तुला काय वाटलं, तुझा नात आणि जावई तुला सापडलं नाही म्हणून यांना तू माझ्याकडे धाडलं ना. तेव्हा आता काकूला राग येऊन काकू राघवला म्हणते, राघव हे होतं का तुझं महत्त्वाचं काम? तर राघव म्हणतो हो काकू, आणि तू जरा शांत हो. त्यानंतर आता राघव हा शकुंतलाला बोलतो. राघव म्हणतो काकूला याबद्दल काहीही माहीत नव्हतं. राघव म्हणतो की आत्ता मी काकूला बोलून घेतलं तेव्हा शकुंतला काकू तुम्ही शांत बसा. तर लगेचच शकुंतलाबाई म्हणते की बाबो, बाहेर तर ही आमदारीनबाई मोठमोठाली भाषणं देत बसते संस्काराची, आणि इथे काय तर दिव्याखाली अंधार. या आमदारीनबाईला स्वतःच्या घरात काय चाललं ना तेच माहिती नाहीये. काकू म्हणते की मी तुला एक सोपा प्रश्न विचारू का, देशील का मला उत्तर? तू तुझं घराणं स्वच्छ तांदळासारखं धुतलेलं आहे ना, मग या दोन बॉडीगार्डची तुला गरज का पडते? काकू म्हणते की मी आमदार आहे तरीसुद्धा मी एकटीच फि फिरते आणि गरज जर पडली तर मी पब्लिक ट्रान्सपोर्टने सुद्धा ट्रॅव्हल करते. काकू म्हणते की मला कधी बॉडीगार्डची गरज नाही पडली आणि कधी कधी संस्कार ना आपल्याच कृतीतून दिसतात शकुंतला देवी. तेव्हा आता शकुंतलाला मोठा धक्का बसतो. तर आता लगेच शकुंतला बॉडीगार्डला बाहेर जाण्यासाठी सांगते. बॉडीगार्ड निघून जाताच लगेच शकुंतला म्हणते की बोल आता आमदारीनबाई. काकू म्हणते की आता बोलायचं काय, यावेळेस माझ्याकडे आणि माझ्या कुटुंबाकडे बोट दाखवण्याआधी दहा वेळा विचार करायचा. काकू म्हणते की संस्काराचं जर तू बोलायचं ना तर माझ्या नातीने जी चूक केली तीच तुझ्या मुलाने सुद्धा केली. तर आता लगेच शकुंतलाला राग येऊन शकुंतला खडकन उभा राहते आणि म्हणते बस झालं आमदारीन बाई, बस झालं. आणि पटकन आता शकुंतला ही अन्वी आणि आयुषकडे जा येऊ लागते. आता अन्वी आणि आयुष लपलेले असतात आणि त्या ठिकाणी शकुंतलाने त्यांना बघितलेलं असतं. तर लगेचच आता शकुंतला ही अन्वीचा हात धरते आणि अन्वीला ओढत आता काकूसमोर आणते आणि म्हणते की बघा हे तुमचे संस्कार. तेव्हा अन्वी आणि आयुषला बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. सगळेजण आता अन्वी आणि आयुषकडे बघू लागतात. तर आता सिंधू म्हणते की अन्वी तुम्ही इथे कशी? काकू म्हणते अन्वी तू इथे काय करतेस, तुला घराबाहेर पाऊल टाकायचं नाही असं मी बजावलं होतं. तेव्हा शकुंतला म्हणते की कळलं का आता आमदारीनबाई? शकुंतला म्हणते कळलं का कोण कुणाला फूस लावू शकतो? तर काकू लगेच म्हणते की हा प्रश्न मी तुला विचारू शकते. तेव्हा शकुंतला म्हणते की माझा आयुष असं कधीच करणार नाही.
आणि तुझी ही सिंधू या अन्वीला इथे घेऊन आली वाटतं. तेव्हा लगेच राघव म्हणतो की नाही काकू, सिंधू असं कधीच करणार नाही, सिंधू माझ्यासोबत आली. राघव म्हणतो अन्वी आणि आयुष कधी इथे आले तेच आम्हाला कळलं नाही. तर काकू रागाने अन्वीकडे बघते आणि म्हणते की तू आता घरी चल, मग तुझ्याकडे बघते, मला आता इथे तमाशा नकोय. तर अन्वीला मोठा धक्का बसतो. इकडे आता विभावरी आणि राणी तिच्या बेडरूममध्ये विचार करतात की काकू कुठे गेले असेल. विभावरी म्हणते की काही सांगून गेल्या का? तर राणी म्हणते की नाही ना, रेश्माने विचारण्याचा प्रयत्न केला होता तरीसुद्धा काकू काही बोलल्या नाही. मला वाटतं की सिंधूने राघवला काहीतरी सांगितलं असेल आणि मग काकू गेल्यात. विभावरी म्हणते की मला वाटतं शकुंतलाला कन्व्हिन्स करण्यासाठी तर गेले नसतील ना. राणी म्हणते या सिंधूच्या मनात काही असतं ना तेच काही कळत नाही. तर लगेच विभावरी म्हणते की राणी तुझ्या बोलण्यात पॉईंट आहे. राणी म्हणते की माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. सिंधूने तिकडे जर अन्वी आणि आयुषचं लग्न लावलं तर काकू सिंधूला या घरातून कधीच काढू शकत नाही. तेव्हा त्या अगोदरच आपण अन्वीसाठी मुलगा शोधायचा. काकूने हे जे चॅलेंज घेतलंय ना ते आपणच पूर्ण करायचं. राणी म्हणते की काकूने दहा दिवसात अन्वीचं लग्न करून देण्याचं ठरवलं ना, तेव्हा आपण दहा दिवसात अन्वीसाठी मुलगा शोधायचा आणि त्यांना मदत करायची. तर विभावरी म्हणते की किती छान आयडिया आहे राणी तुझी. राणी म्हणते की आता आपल्यालाच मुलगा शोधायचा आहे. तर आता इकडे राजश्री ही रेश्माकडे येते आणि रेश्माला म्हणते की राघव आणि सिंधू अन्वीसाठीच बाहेर गेले असतील. तर आता रेश्मा म्हणते की काकूला मी विचारण्याचा प्रयत्न केला वहिनी, पण अजून काही माहिती कळाली नाही. तेवढ्यात रत्नाकर तिथे म्हणतो की राजश्री तू काही काळजी करू नको, मी वहिनीला फोन करून बघतो. आणि रत्नाकर आता काकूला फोन लावतो. तेवढ्यात आता काकू ही अन्वीचा हात पिरगळून तिथे घेऊन येते. तर अन्वी म्हणते की सोड आजी. तर काकू म्हणते की एवढा काही मी तुझा हात पिरगळवला नाहीये. तर राजश्री म्हणते की अहो सोडा. तर काकू म्हणते कळतंय मला. काकू म्हणते की अरे रत्नाकर तुला सांगू का, आपल्याला न सांगता ही त्या आयुषला भेटायला गेली होती आणि आपण जे सांगितलं ना त्याच्या अगदी विरुद्ध वागते ही अन्वी. सिंधू म्हणते की काकू तुम्ही चिडू नका, त्याचा तुम्हाला आणि अन्वीलाच त्रास होतो. तर बोट करत काकू सिंधूला म्हणते की तू गप्प बस, एक शब्दही बोलू नकोस. रत्नाकर म्हणतो सिंधूला का जबाबदार धरतय वहिनी तू? तेव्हा काकू म्हणते की तीच जबाबदार आहे, कारण आयुषला भेटण्यासाठी ही सिंधूच अन्वीला घेऊन गेली होती. तर आता अन्वी लगेच अन्वी म्हणते की सिम्मा मला त्या आयुषला भेटण्यासाठी घेऊन गेली नव्हती. तर आता काकू लगेच म्हणते अन्वी तू खोटं बोलू नकोस. तर सिंधू म्हणते अन्वी खोटं बोलत नाहीये, खरं तर राघव मला घेऊन बाहेर गेले होते, तेव्हा मला ते कुठे घेऊन जात आहेत याची काहीच माहिती नव्हती. तर लगेच राजश्री काकूला म्हणते की काकू अहो अन्वी लहान आहे तेव्हा तिला माफ करा. काकू म्हणते की प्रेमाने सांगितलेलं या अन्वीला कळत नाही ना, तेव्हा मी आता अन्वीचे कान उपटूनच तिला सांगणार आहे, म्हणून म्हणजे मग तिला कळेल. रत्नाकर म्हणतो की पण ती आयुषसोबत गेली होती हे तुला कसं कळलं? तर योगायोगाने काकू म्हणते की आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो त्याच रेस्टॉरंटमध्ये हे अन्वी आणि आयुष आले होते. तेव्हा आता शकुंतलाने अन्वीचा हात धरून कसे तिला काकूसमोर आणले हे काकू याची सर्व हकीकत रत्नाकरला सांगते.
तेवढ्यात रिषभ तिथे येतो आणि तो चाललेला प्रकार बघून रेश्माला म्हणतो काय झालं? तर रेश्मा म्हणते काय होणार, नेहमीसारखंच. तेव्हा इकडे काकू म्हणते की या अन्वीमुळे मला त्या शकुंतलेचं वाटेल ते ऐकून घ्यावं लागतंय. काकू म्हणते की ही सिंधू तर माझ्या डोक्याला डोकेदुखीच झाली आहे, या सिंधूनेच राघवकडून मला तिथे बोलावून घेतलं. तर सिंधू म्हणते नाही काकू, मी नाही, राघवने स्वतःहून तुम्हाला तिथे बोलावलं. सिंधू म्हणते शकुंतला काकूंनी तुम्हाला तिथे बोलावण्याचं सांगितलं कारण त्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं होतं. तर लगेच काकू म्हणते की रिषभ आत्ताच्या आत्ता स्टोअर रूममध्ये जा आणि दोन ड्रम घेऊन ये. तर आता रिषभ म्हणतो कशासाठी? तर काकू म्हणते जेवढं सांगितलं ना तेवढंच कर. रिषभ पटकन दोन ड्रम घेऊन येतो. तेव्हा काकू म्हणते आता रिषभ एक बादली घेऊन ये. आणि आता लगेच रिषभ हा बादलीसुद्धा घेऊन येतो. तेव्हा काकू अन्वीला म्हणते की अन्वी आता बाहेरच्या नळामधून ही बादली भरायची आणि त्यामधून हे दोन ड्रम भरायचे, हीच तुझ्यासाठी शिक्षा. तर अन्वीला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात सिंधू म्हणते की काकू अन्वी प्रेग्नंट आहे, हे जर काम तिने केलं तर तिचा त्याला त्रास होईल. तेव्हा रत्नाकर म्हणतो की वहिनी अन्वी आयुषला भेटायला गेली होती, यात तिची चूकच आहे, पण तिची या चुकाची तिला एवढी मोठी शिक्षा नको देऊ. तर राजश्री सुद्धा आता काकूला समजावते. काकू म्हणते की तुम्ही एकानीही मध्ये बोलायचं नाही. आणि लगेच काकू अन्वीला म्हणते अन्वी घे ती बादली आणि कामाला लाग लगेच. तर आता लगेचच सिंधू म्हणते की काकू मी एकदा तुम्हाला सांगितलं ना अन्वीला त्रास होईल त्याचा, मी एक डॉक्टर आहे. तर आता लगेचच काकू म्हणते की सिंधू तुला या अन्वीचा जर एवढा पुळका असेल ना मग तू हे ड्रम भरून घे. रिषभ म्हणतो की सिंधूसाठी काकू ही शिक्षा खूप मोठी आहे. तर आता काकू ही रिषभला अजून दोन ड्रम आणावयास सांगते. तर रिषभ दोन मोठाले ड्रम आणून देतो. तर आता लगेचच काकू म्हणते हे ड्रम तू भरायचे सिंधू आहे की कबूल? तर लगेच सिंधू म्हणते की नाही काकू, अन्वीसाठी मी माघार घेणार नाही, मी तयार आहे. मी म्हणते की सिंधू तुला याचा त्रास होईल. तर सिंधू म्हणते की मला काही होणार नाही, मला जरी काही झालं तरी चालेल, पण अन्वी आणि तिच्या बाळाला त्रास व्हायला नको. तर आता अन्वी म्हणते की सीमा प्लीज हे करू नकोस. तर सिम सिंधू म्हणते की नाही, मी हे ड्रम भरायला तयार आहे. तर तेवढ्यात विभावरी राणीला घेऊन तिथे आलेली असते आणि तो सर्व प्रकार ऐकू आणि बघू लागते. तर आता सिंधू म्हणते की अन्वी तुझ्यावरची शिक्षा मी पूर्ण करायला तयार आहे. तर काकू लगेच सगळ्यांना म्हणते की तुम्ही मागे बसा, इकडे पुढे कुणी यायचं नाही. तर आता लगेचच सिंधू ही बादली घेऊन बाहेर नळावर पाणी भरायला जाते. तेव्हा लगेचच अन्वी म्हणते की आजी मी शिक पनिशमेंट मला कर ना तू, मी चूक केली ना, त्या सिम्माला का तू शिक्षा देते? तेव्हा काकू म्हणते की अन्वी तू सुद्धा आता गप्प बस. अन्वी म्हणते काजी तू किती हार्डलेस वागते, का करतेस असं, प्लीज असं काही करू नकोस. काकू म्हणते की तुझी शिक्षा तुला घ्यायला मी सांगितलं होतं, पण त्या सिंधूने तुझी शिक्षा तिच्या अंगावर ओढून घेतली. काकू म्हणते की आता सिंधूला ती शिक्षा पूर्ण करू द्या, कुणीही मध्ये पडायचं नाही. तर अन्वी म्हणते ठीक आहे, मग ती शिक्षा पूर्ण करण्यासाठी मी सिम्माला मदत करेल, तेव्हा तू मध्ये पडू नकोस आजी.
तर आता इकडे सिंधू ही बाहेरच्या नळावरून बादली घेऊन ती आतमध्ये घेऊन येते आणि त्या ड्रममध्ये टाकू लागते. तर आता अन्वी काकूला म्हणते, काकू मला शिक्षा भोगू दे. तर आता काकू ही अन्वीचा हात धरून तिला बेडरूममध्ये नेऊ घेऊन जात बंद करते. तर आता अन्वी काकूला म्हणते की आजी प्लीज दरवाजा उघड. काकू म्हणते अजिबात उघडणार नाही, कारण हे मी अगोदरच करायला पाहिजे होतं, म्हणजे माझी चार चौघात अशी शोभा झाली नसती. इकडे आता सिंधू ही त्या ड्रममध्ये बादल्याने पाणी ओतत असते. तर आता सिंधू एकावर एक बादली भरून आणत ड्रममध्ये टाकत असते. तर रिषभ म्हणतो सिंधू वहिनीला किती त्रास होईल रेश्मा. तर आता सिंधू वहिनीचा त्रास कसा कमी होईल याचा तू विचार कर रेश्मा. इकडे राजश्री रत्नाकरला म्हणते की अहो तुम्ही वहिनीला सांगा, सिंधूने सकाळपासून काही खाल्लं नाही, तिला चक्कर येईल आणि त्रास होईल. रत्नाकर म्हणतो की मी वहिनीला समजावून सांगितलं पण ती तर हट्टालाच पिटली आणि काहीच ऐकत नाहीये. राजश्री म्हणते की अन्वी प्रेग्नंट आहे म्हणून सिंधूने तिची शिक्षा स्वतःच्या अंगावर घेतली. तर लगेच काकूने दोन ड्रम वाढवले. राजश्री आता रत्नाकरला काकू बरोबर बोलण्यासाठी सांगते. राजश्री म्हणते की तुम्ही बोला, मी जर बोलले तर काकूला कमीपणा वाटेल. इकडे आता विभावरी राणीच्या कानात म्हणते की सिंधू ही शिक्षा भोगते ना, मला प्रचंड आनंद होतोय. तेव्हा राणी म्हणते की मला पण पण मला जेवढा या सिंधूने त्रास दिला ना तिच्यापुढे ही शिक्षा काहीच नाहीये. तर विभावरी म्हणते बरोबर आहे तुझं. तर आता लगेचच सिंधू ही खूप थकलेली असते. तेवढ्यात राघव आता पुढे येत म्हणतो की सिंधू झाली तेवढी शिक्षा बस झाली, मी वहिनीशी बोलतो, आता तू एकही पुढे बादली भरून टाकायची नाही. तर सिंधूला आता खूप त्रास झालेला असतो. तर आता रेश्मा म्हणते की काका तुम्ही जर सिंधूला मदत करायला गेल्यात तर काकू आता सिंधूची शिक्षा अजून वाढवतील. तर आता सिंधू विचार करते की माझ्यामुळे बाबांना त्रास नको. तर सिंधू म्हणते की नाही बाबा, मी करते पूर्ण शिक्षा. आणि आता सिंधू पुन्हा बाहेरच्या नळावरून बकेट भरून आणते आणि ती उचलत उचलत आता ड्रमपर्यंत घेऊन येते. सर्वजण आता सिंधूकडे बघत असतात. तर आता सिंधू पुन्हा बादली भरून आणायला जात असताना लगेच सिंधूला चक्कर येते आणि सिंधू खाली पडते. तर पटकन रिषभ, राजश्री, रत्नाकर सिंधूकडे धाव घेतात. तर घाबरतच राजश्री म्हणते की अहो काय झालं सिंधूला, आणि पटकन कुणीतरी पाणी आणा. तेवढ्यात काकू तिथे येत म्हणते काय झालं. तर लगेच विभावरी म्हणते की काय होणार, शिक्षा भोगायची नाही म्हणून नाटकं. म्हणते की मामा गप्प बस. तेव्हा आता राजश्री ही पटकन आता सिंधूला उठवण्यासाठी विनवण्या करते. तर तेवढ्यात रेश्मा पाणी घेऊन येते. राजश्री आता सिंधूच्या तोंडावर पाणी शिंपडते आणि लगेचच म्हणते की कोणीतरी डॉक्टरांना बोलवा. तर लगेच रत्नाकर म्हणतो की अगं येईल ती शुद्धीवर आता. तर आता सिंधू ही पुन्हा शुद्धीवर येते. तेव्हा आता सिंधू पुन्हा शुद्धीवर येताच शिक्षा पूर्ण करण्यासाठी पाण्याची बादली भरून घेऊन येऊ लागते. त्याच वेळेस राघव तिथे येतो. तर आता सिंधूला पुन्हा चक्कर येऊ लागताच आता सिंधू ही राघवच्या मिठीत येते. तर प्रेमाने आता राघव सिंधूकडे बघतो. तर आता सिंधू तर आता राघव म्हणतो, सिंधू तू ही कशाला करतेस? तर सिंधू म्हणते, मला माझी काकूने दिलेली शिक्षा भोगू द्या. तर राघव म्हणतो की अन्वीसाठी तू ही शिक्षा भोगते, तर अन्वीसुद्धा माझी कोणीतरी लागते, म्हणून मी तू दिल तुला दिलेली शिक्षा मी मी भोगतो असे म्हणत आता राघवसुद्धा सिंधूसाठी सिंधूला दिलेली शिक्षा भोगायला तयार झालेला असतो. आणि त्याच वेळेस आता राणीचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि त्या क्षणी राणीसमोर आता राघवचे सिंधूवरचे प्रेम समोर आलेले असते आणि राणीला मोठा धक्का बसून आता राघव सिंधूसाठी आता कशी ती शिक्षा पूर्ण करतो आणि राघव सिंधू कसे अन्वीचे धूमधडाक्यात लग्न लावतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.